श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय दुसरा. आम्ही कर्दळी वनातून आलो. श्री गणेशाय नमः. श्री गुरु दत्तात्रेयांनी नृसिंह स्वरूपात प्रकट होऊन अनेक भक्तांचा उद्धार केला व कर्दळी वनातून गुप्त झाले, अशी कथा श्री गुरुचरित्र या ग्रंथात आहे. पुढे लोकांच्या कल्याणासाठी श्री गुरूंना पुनश्च प्रकट व्हावे लागले. तसेच यतिवर्य श्री स्वामी समर्थ होत. संपूर्ण भारतवर्षात भ्रमण करून त्यांनी अक्कलकोटास निवास केला. एकदा एका भक्ताने श्रींची जन्मपत्रिका तयार केली, पण शक प्रमाण मिळत नाही म्हणून त्याच्या मनात पत्रिकेविषयी शंका होती. आणि हे साहजिकच आहे, कारण जो स्वयंमेव अनादिसिद्ध आहे त्याच्या बाबतीत पत्रिका वाद काय कामाचा? असे सिद्ध पुरुष अवतार घेऊन लोकोद्धारासाठीच येत असतात. एके दिवशी अक्कलकोटास श्रीस्वामी राचाप्पा मोदी यांच्या घरी भक्त गणासह बसले असताना कलकत्त्याचा कोणी साहेब श्रींच्या दर्शनासाठी आला होता. त्याच्याबरोबर एक पारसीही होता. त्यापूर्वी स्वामींनी आपल्या भक्तांना तीन खुर्च्या बाहेर मांडावयास सांगितल्या. ते उभयता दर्शनास आले तेव्हा श्रीस्वामींनी त्यांना आदरपूर्वक दोन खुर्च्यांवर बसविले आणि तिसरीवर आपण स्वतः बसले. त्यावेळी झालेल्या चर्चेत साहेबांनी श्रींना आपण कोठून आलात असे विचारले असता श्रीस्वामींनी उत्तर दिले, आम्ही कर्दळीवनातून आलो. तेथून निघाल्यावर अखंड भारतभ्रमण करून नानाविध तीर्थक्षेत्रांना भेटी देत शेवटी अक्कलकोटास येऊन राहिलो. ते ऐकून त्या दोघांनाही संतोष वाटला. श्रींचा निरोप घेऊन ते आनंदाने परतले. अक्कलकोटास येण्यापूर्वी श्रींचा बारा वर्षे मंगळवेढ्यास मुक्काम होता. तेथे ते पिशाचवृत्तीने संचार संचार करीत असत. अरण्यात वास करावा, क्वचित गावात प्रवेश केल्यास उकिरड्यावर बसावे, कोणी काही दिल्यास खावे, अन्यथा निमूट राहावे अशा वर्तनामुळे लोक त्यांना वेडाबुवा म्हणत असत. सोलापुरातील बाबा दिगंबर नावाचे एक संतपुरुष श्रींची अंतःस्थिती जाणून होते. ते जेव्हा स्वामींच्या दर्शनास येत तेव्हा महाराज दोन्ही हात कमरेवर ठेवून त्यांना विठ्ठलरूपात दर्शन देत असत. श्रोतेजनहो, श्रीस्वामींच्या लीलांनी बहरलेल्या अमृतमधुर अशा अनेक कथा पुढे सांगणारच आहे. त्यांच्या श्रवणाने आपणास सुख, शांती व समाधान लाभेल. त्यांच्या प्रभावाने भवभयाचे अरिष्ट चुकेल.